रस्त्यामध्ये उभ्या असलेल्या गाड्या रस्त्यामधनं बाजूला काढून घ्या, लोकांना जाण्या येण्यासाठी त्रास होतोय असं म्हणाल्याचा राग आल्यामुळे आरोपीनं संकेत राका या व्यापाऱ्याला शटर उघडण्याच्या लोखंडी हँडलनं डोक्यामध्ये मारून जखमी केलाय. तसेच धक्काबुक्की करून मारहाण केली आहे. ही घटना 4 जुलै रोजी राहुरी शहर हद्दीमध्ये दुपारच्या सुमारास घडली आहे. रस्त्यामध्ये उभ्या असलेल्या गाड्या रस्त्यामधनं बाजूला काढून घ्या, लोकांना जाण्या येण्यासाठी त्रास होतोय असं म्हणाल्याचा राग आल्यानं आरोपीनं संकेत राका या व्यापाऱ्याला शटर उघडण्याच्या लोखंडी हँडलनं डोक्यात मारून जखमी केलंय. तसे धक्काबुक्की करून मारहाण केल्याची घटना 4 जुलै रोजी राहुरी शहर हद्दीत दुपारच्या सुमारास घडली आहे. संकेत सुभाष राका हे राहुरी शहरामधील गोकुळ कॉलनी येथे राहतात. त्यांच्या घराच्या समोर विष्णू शर्मा यांचे कोल्ड्रिंक्सचं गोडाऊन आहे. कोल्ड्रिंक्स गोडाऊनमध्ये खाली करण्यासाठी राका यांच्या घरासमोरून मोठ्या गाड्या येतात. त्यामुळे राका यांना तसेच रस्त्यावरती येणाऱ्या जाणाऱ्या इतर लोकांना त्रास होतो. तुमच्या गाड्या लोकांना आणि आम्हाला जाण्या येण्यासाठी त्रास होणार नाही अशा पद्धतीनं उभ्या करत जा असे राका वारंवार सांगत होते. 4 जुलै रोजी दुपारी 1:30च्या दरम्यान विष्णू शर्मा हे त्यांचे कोल्ड्रिंक्सचे गोडाऊनवरती असताना त्यांच्या गोडाऊनच्या समोर मालवाहतूक गाडी रस्त्यामध्ये उभी होती. त्यावेळी संकेत राका त्यांना म्हणाले की गाड्या रस्त्यातून बाजूला काढून घ्या, लोकांना जाण्या येण्यासाठी त्रास होतो असं म्हणाल्याचा राग आल्यानं आरोपीनं संकेत राका यांना शिवीगाळ करत धक्काबुक्की केली आणि तुझा नेहमीचाच त्रास आहे असं म्हणून शटर उघडण्याचे लोखंडी हँडल डोक्यात मारून दुखापत केली आणि धक्काबुक्की करून मारहाण केली आहे. तेव्हा संकेत राका यांची पत्नी, आई आणि चुलत भाऊ अमित हे भांडणं सोडवण्यासाठी आले असता त्यांना देखील धक्काबुक्की करण्यात आली. तसेच तू परत गाडी पार्किंगचं काही बोललास तर तुला जिवंत सोडणार नाही अशी जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. घटनेनंतर संकेत सुभाष राका यांच्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी विष्णू वैभव शर्मा याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विजय नवले हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय 0 डाऊन पेमेंट आणि 0 व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.